ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे जिल्हा प्रशासनाने बुधवार रोजी बदलापूर आणि जांभूळ भागात पाण्याची धोक्याची पातळी ओलांडली असल्याने उल्हास नदीकाठच्या रहिवाशांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. बदलापूर तालुक्यातील सोनवली आणि हेंद्रेपाडा येथील सुमारे 200 कुटुंबांना बदलापूरमधील BSUP इमारतीत स्थलांतरित करण्यात आले. उल्हास नदीची पाण्याची पातळी 16.80 मीटरवर पोहोचली, जी 16.50 मीटरच्या धोक्याच्या पातळीपेक्षा जास्त आहे. जिल्हा माहिती कार्यालयाच्या माहितीनुसार जिल्ह्यातील काळू नदी टिटवाळा धरणाजवळ धोक्याच्या पातळीवर वाहत आहे. काळू नदीची धोक्याची पातळी 102 मीटर आहे आणि बुधवारी सकाळी 7 वाजता ती 102.20 मीटर नोंदवली गेली. काळू नदीची धोक्याची पातळी 103.50 मीटर आहे. जर पाऊस असाच सुरू राहिला तर काळू नदी धोक्याची पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर आणि अंबरनाथमध्ये देखील मंगळवारी सकाळपासून बुधवार संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 160 मिमीपेक्षा जास्त पाऊस पडलाय. जिल्हा माहिती अधिकाऱ्यांनी सांगितले की सोनवलीतील यादवनगर भागातील रहिवाशांना सोनवलीतील महादा कॉलनीत स्थलांतरित केले जात आहे आणि बदलापूरमधील नदीजवळील सखल भागातील लोकांना स्थलांतरित करण्याचे काम सध्या सुरू आहे. उल्हासनगरमधील 4 ते 5 सखल भागात, विशेषतः वालधुनी नदीजवळील भागात पाणी साचल्याची नोंद झाली आहे. रायता ते दहागाव मार्गावरील उल्हास नदीवरील पूल पाण्याखाली गेलाय, ज्यामुळे जड वाहनांना थांबावे लागत आहे. ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी मुसळधार पाऊस आणि पूरसदृश परिस्थितीमुळे उद्भवणाऱ्या कोणत्याही संभाव्य समस्या कमी करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन आणि महसूल पथके विविध ठिकाणी तैनात करण्यात आली आहेत.